नमस्कार, मी सोनाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या स्वयंपाकघरात. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी हॉटेलसारखी मटर पनीरची भाजी. सगळ्यात आधी मी इथे एक वाटी वाटाणे गरम पाण्यात उकडून घेणार आहे. हे फ्रेश वाटाणे आहेत म्हणून उकडून घेते. तुम्ही जर फ्रोझन वापरणार असाल तर त्यांना उकडायची काही गरज नसते. इकडे त्याच कढईत मी स्वच्छ धुवून आता पुढचं वाटण बनवून घेणार आहे. कढईत मी एक स्पून तेल घालून त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे मी रफली चॉप करून घेतले, ते घातलेत. गॅसची फ्लेम मी इथे मीडियम ठेवली आहे. कांदे थोडे सॉफ्ट झाल्यावर मी त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या कट करून घातल्या आहेत व अद्रक, लसूण व टोमॅटो घालून घेते. अद्रक नव्हतं माझ्याकडे, मी फक्त लसूण घातला आहे व काही कोथिंबीरीच्या काड्या घातल्या आहेत. इथे मी पाच ते सहा काजू व तीन चार बदाम भिजत घातले होते. काजू कमी होते म्हणून मी त्यात बदाम ॲड केले, ते घालून घेते. मी थोडंसं मीठ घालून घेतलं आहे व अर्धी वाटी पाणी घातलं आहे व आता आपण झाकण ठेवून एक पाच मिनटं लो फ्लेमवर हे व्यवस्थित टोमॅटो मऊसूत होईपर्यंत शिजवून घेऊ. पाच मिनिटांनी आपलं पाणी पूर्णपणे आटलं आहे व कांदे व टोमॅटो व्यवस्थित शिजून झाले आहेत मऊसूत. आता मी हे बाजूला काढून गार करून घेणार आहे व गार झाल्यावर त्याचं वाटण करून घेणार आहे. अशा पद्धतीने फाईन पेस्ट बनवायची आहे.
आता मी कढई घेतली आहे, त्यामध्ये बटर घालून घेतलं आहे. मी नेहमी तूप आणि तेलातच भाजी बनवते, पण माझ्याकडे कालचं पावभाजी बनवली होती, त्याचं बटर शिल्लक होतं थोडं, ते मी घातलं आहे. बटर घातलं होतं तर तूप घालायची गरज नव्हती, पण मला नेहमीच्या सवयीमुळे ते थोडंसं घातलं गेलं. त्यात मी वाटण घालून घेतले आणि व्यवस्थित आता त्याला कंटिन्यू हलवत आपल्याला तेल सुटेपर्यंत हलवत राहायचं आहे. आता छान इथे एक पाच मिनिटांनी छान ग्रेव्हीला मस्त आपलं तेल सुटलं आहे. आता मी त्याच्यात मसाले ॲड करते. धने पावडर घातलं आहे, भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली आहे व हळद घालून व्यवस्थित परतवून घेते. एक चमचा गरम मसाला घातला आहे व लाल तिखट घातलं आहे. मग परत एकदा व्यवस्थित परतून घेते. व आता आपण त्यामध्ये उकडून घेतलेले वाटाणे घालून घेणार आहोत.
आता मी त्यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून थोडं पाणी घालून घेणार आहे. व हे झाकण ठेवून गॅस कमी करून आपण एक पाच मिनटं एक वाफ काढून घेणार आहोत. पाच मिनिटांनी तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटलं आहे. आता मी यामध्ये मटर पनीर मसाला घालून घेते. एक पोह्यांचा चमचा असतो छोटा, तो भरून मी तो मसाला घेतला होता. कसुरी मेथी घातली. व आता मी त्यामध्ये पाणी घालून घेते. पाणी तुम्ही तुमच्या हिशोबाने घालू शकता. इथे मी आता चवीनुसार मीठ घालून घेते. आपण अगोदर मीठ वापरलं होतं, त्यासाठी मीठ थोडं बेतानेच वापरायचं. एक दहा मिनटं इथे आपली आता भाजी शिजून झाली आहे. त्यामुळे मी आता इथे एक पाव पनीर स्वच्छ धुवून त्याला कट करून घेतलं होतं, ते घालून घेते. पनीर तुम्ही तळूनही वापरू शकता. इथे आपली भाजी शिजून झाली आहे. आता मी त्यावर एक पनीरचा क्यूब साईडला काढून ठेवला होता, तो किसून घेते. बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेते. व तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. इथे मी मलाई घेतली आहे, दुधावरची साय, व तिला फेटून घेतलं आहे. तयार आहे आपली हॉटेलसारखी मटर पनीरची भाजी. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.